ज्यांच्यामुळं समाजाचं वाटोळं झालं असा परिवार आपल्याच काही बांडगुळाच्या मुळे आनंदात आहे. महाराष्ट्रातील सत्य परिस्थिती मित्रांनो आज आपण जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्हाला सांगायचं एवढंच की मराठा समाज हिंदू नाही का? बांगलादेशात किंवा पाकिस्तानात हिंदूवर अत्याचार झाले तर आपल्या देशातील हिंदुत्ववादी लोकांनी खूप वाईट वाटत. मग त्या देशातील घटनेचा निषेध करण्यासाठी येथे आंदोलने केली जातात, बंद पुकारला जातो, सरकारला धारेवर धरले जाते. टेलिव्हिजन मीडिया, प्रिंट मीडिया व सोशल मीडियावर सुद्धा त्या विषयावर बातम्यावर बातम्या चालवल्या जातात. हे सगळं बरोबर आहे आणि हे प्रत्येकाने केलेच पाहिजे. या सगळ्यातून लोकांमध्ये आता एक चर्चा निर्माण झाली. मित्रांनो, या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मग आपल्या देशात आपल्या जवळच्या आपल्या सोबतच्या हिंदूवर अत्याचार होतो त्यावेळी या हिंदुत्ववादी लोकांना यांच्यामध्ये हिंदू का दिसत नाही, असा सवाल आता जनतेमध्ये उपस्थित होत आहे. आणि आज मराठा समाजाला जगभरात ओळखलं जातं ते शूरवीर व हिंदुत्ववादी म्हणूनच, परंतु गेली कित्येक वर्षे मराठा समाज आपल्या हक्काच्या आरक्षणासाठी सर्वात संविधानिक मार्गाने लढतोय, तर त्याला राजसत्तेचा वापर करून बदनाम केलं जातंय. लहान लेकरं, आबालवृद्ध यांना अमानुषपणे मारलं जातंय. दररोज कित्येक शेतकरी गळ्याला फास घेऊन मरत आहेत. याच आरक्षणासाठी आजपर्यंत कित्येक लोकांचे जीव गेले, मारलं जातंय. दररोज कित्येक शेतकरी गळ्यात फास घेऊन मरत आहे. याच आरक्षणासाठी आजपर्यंत कित्येक मराठा बांधवांनी आपले जीवन संपवले, कित्येक तरी कित्येक मुलामुलांचे आयुष्य बर्बाद झाले. परंतु देशातील कोणत्याच हिंदुत्ववाद्यांना मराठा हा सुद्धा हिंदूच आहे आणि त्यांच्यावर खूप अन्याय अत्याचार होतोय असं कधी वाटलं नाही. मित्रांनो, हे का सांगतोय की या महाराष्ट्रामध्ये सर्वांनी फक्त जातीचं राजकारण पेरलंय आणि मराठा समाजाने आज आरक्षण मागितलंय तर त्या मराठा समाजाच्या विरोधात मराठा समाज हिंदू नाही का मग असा प्रश्न निर्माण होतो. इतिहासापासून आतापर्यंत हिंदुत्वाच्या रक्षणासाठी छातीची ढाल करून पहिल्या रांगेत लढणारा हा मराठा होता आणि आहे. मराठ्याविना हिंदुत्व रक्षण कोणी करू शकणार नाही. परंतु सध्या काही राजकीय बिनडोक लोक याच मराठ्याचा हिंदुत्व शिकत आहे. आपल्या धर्माचं रक्षण करायला मराठे सक्षम आहेत हा इतिहास आपल्याला सांगत आहे. मित्रांनो, जय शिवराय.
पवार परिवारात आनंदाचा महापूर वाहत आहे. 7 जूनला सुप्रियाताई खासदार झाल्या. आज सुनेत्रा वहिनी खासदार. अगोदर रेवती लंडनहून ग्रॅज्युएट झाली होती, आता विजय लंडनहून ग्रॅज्युएट झाला आहे. दोघांनीही महाराष्ट्र सरकारच्या शिष्यवृत्तीचा लाभ घेऊन पदवीधर झाल्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व आमदार रोहित पवार यांनी त्यांचे अभिनंदन केले. मित्रांनो, ही गोष्टी मी तुम्हाला का सांगतोय, ध्यान लक्ष देऊन ऐका. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेचा प्रश्न कोणीच हातात घेत नाही. शेतकरी असो किंवा आपला मोलमजूर करून जीवन जगणारा कोणताही या महाराष्ट्रातील गरीब समाज असो, ह्याच वर्षी सदानंद सुळे हे दारिद्र्य रेषेतून वर आले असून त्यांचे टॅक्स पेड संपत्ती 1 अब्जाच्या वर गेली आहे. अतिशय बिकट परिस्थितीत दोन्ही लेकरांनी संघर्ष करून नाव काढल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात आनंदाचं वातावरण झालं आहे. यापूर्वी सुप्रिया सुळे परिवाराचा भाचा आदित्य ठाकरे हा देखील स्कॉटलंड युनिव्हर्सिटीचा पदवीधर झाला आहे. मित्रांनो, का सांगतोय की आपण ह्या लोकांसाठी लढतोय, आपण भांडतोय आणि आपण भिकारचोट कार्यकर्ते याचा प्रचार करणे, आंदोलन करणे, यांचे पोस्ट लावणे, तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है असे नारे लावणे, एकमेकांना फक्त ओ चमचे म्हणून हिनवणे हेच आपले काम आपण करत राहू. सुधरा रे. शरद पवार असो, फडणवीस असो, शिंदे असो, उद्धव ठाकरे असो किंवा प्रकाश आंबेडकर असो किंवा राज ठाकरे असो अथवा सोनिया गांधी असो, हे जसे स्वतःचे लेकर मोठं करण्यात पुढे असतात तसे आपणही पुढे असलं पाहिजे. स्वतःचे लेकर मोठं करण्यासाठी जगतात तसंच आपणही जगा, नाहीतर आपणही एक दिवस असेच मरणार. कारण मित्रांनो, हे का सांगतोय की आपल्या महाराष्ट्रामध्ये असो किंवा देशामध्ये असो, अशी परिस्थिती निर्माण होत आहे. हे सर्वजण आपले लेकरं मोठं करण्यात पुढे आहेत, आपण का नाही? तर मित्रांनो, तुम्ही या चॅनल नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुर्तास.